36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती येथे काँग्रेस भवन येथे माजी मंत्री वसंत पुरके यांनी काँग्रेस पक्षाचा आढावा घेऊन बैठकीमध्ये मत व्यक्त करताना भारत देशाला गांधी परिवारानं बलिदान दिले. काँग्रेस एक विचारधारीचा पक्ष असून सर्व जाती, सर्व धर्म यांना सोबत घेऊन भारताला मजबूत बनवण्याचा प्रयत्न केला. पण आता जाती जातीमध्ये भांडण, धर्माधर्मामध्ये भांडण, भाषा भाषेत भांडणं, अनेक भांडणं लावण्याचा प्रवास सुरू आहे. हा भारत देशाला न परवडणारा आहे. म्हणून काँग्रेस पक्ष हा देशाला मजबूत, सर्वांना सोबत घेऊन चालणारा एक पर्याय ठरू शकतो, असं आवाहन वसंत पुरके यांनी केलं. यावेळी उपस्थित माजी मंत्री वसंत पुरके, अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे, जिल्हाध्यक्ष बबलूभाऊ देशमुख, वीरेंद्र जगताप, हरिभाऊ मोहोळ, प्रवीण मनोहर, प्रमोद दाळू, अनंत सावळे, सतीशभाऊ हाडोळे, रमेशभाऊ सावळे, नितेश वानखेडे, प्रदीपभाऊ देशमुख, सुधाकर खारोडे, अमोल गोरडे, पात्रे गुरुजी आदी मान्यवर उपस्थित होते.
बाबासाहेबांचे विचार जपण्याचं काम हे काँग्रेसनं केलं. याचे येऊन आले ते जातीवादी लोक, जातीवादी मानसिकता, वेगवेगळ्या धर्मावर निर्णय घेऊन आले. अराजकता पूर्ण देशात त्यांनी माजून टाकले. देश फक्त टीव्हीवर आणि पेपरातच चकाचक दिसतो. एवढे बेहाल या देशाचे या सरकारनं केले. ते मोदीचं सरकार असो की महाराष्ट्राचं सरकार असो, तरी पण लोक.
आणि म्हणून जगातल्या 119 देशांनी मान्य केलं की सर्वोत्कृष्ट लोकशाही फक्त ती भारतातली आहे. बाबासाहेबांनी 60 घटनांचा अभ्यास करून, मायक्रो स्टडी करून, SC, ST, VJNT, OBC, minority, micro minority या सगळ्यांचा अभ्यास करून हा देश जगाच्या पाठीवर प्रगत आणि विकसित असला पाहिजे ही त्यांची भूमिका होती. आणि हीच भूमिका तुम्ही आम्ही घेऊन या देशाला स्वातंत्र्य मिळालं. त्या स्वातंत्र्यामध्ये सगळ्या जाती, धर्म, पंथाच्या, वर्णाच्या लोकांच्या खऱ्या अर्थाने रक्ताचा सडा पडला. त्या रक्ताच्या थारोळ्यात पहिला स्वातंत्र्याचा सूर्य उगवला की ज्याची फळं तुम्ही आम्ही चाखत आहोत. जवळजवळ 20 वर्ष कुठलाही माणूस आपल्या देशाविषयी बोलू शकला नाही. त्यानंतर थोडा थोडा फरक पडत गेला, नंतर थोडे थोडे आपण डॅमेज होत गेलो. आणि आज मात्र काँग्रेसकडे सगळं काही आहे, विचारधारा सुंदर आहे, काँग्रेसकडे नेत्यांची संख्या प्रचंड मोठी आहे, हजारो कार्यकर्त्यांची फौज आहे, बीजेपीकडे फार कमी लोक आहेत, पण तरी मात्र त्यांना हे अशा प्रकारचं
It घेसालच प्रत्येक तालुक्याची, प्रत्येक तालुक्याच्या मिटिंगमध्ये तुम्हाला तुम्ही जे विचारसाल ते इथले लोक सांगतीलच. पण जे काही पक्षाचं अजून पुन्हा काही धोरण असेल ते आम्हाला निश्चित आपण सांगावं, तुम्हाला वेळ मिळावा म्हणून मी इथेच थांबतो आणि धन्यवाद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.